शिवसेनेच्या फाटाफुटीनंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला तुम्ही सामोरे जाताय, काय पाहायला मिळेल शिरूर लोकसभा मतदारसंघात?
हो. हा,
शिरूर लोकसभा मतदारसंघात काय चित्र पाहायला मिळेल?
डॉक्टर अमोल कोल्हे हे खासदार होतील आणि पुढची विधानसभा जी आहे ती शिवसेनेची हक्काची आहे आणि शिवसैनिक कोणी असू, मग दगड दगड जरी पक्षप्रमुखांनी दिला तो तो आमदार होईल आणि ज्यावेळेस शिवसेनेचा आमदार जर झाला तर महाराष्ट्रात सत्ता येणार, हा इतिहास आहे.
तुमची आता तुमची आघाडी आहे, सत्यशील शेरकरांनी पण प्रचार चालू केलेला आहे, शिवसेनेचा कोण चेहरा समोर दिसत नाही.
शिवसेनेचे अनेक चेहरे आता आत्ताच आम्ही बाहेर काढणार, आमच्याकडे भरपूर पत्ते आहेत.
उदाहरणार्थ
आजचे बाळासाहेब दांगट सारखे, माऊली सारखे, पारखे साहेब सारखे, किती मोजू, किती मो मोजणे इतके आमच्या हात नाही, इतके आमच्याकडे चेहरे आहेत. तुम्ही काहीतरी आम्हाला आडवं थोडं काय सांगू नका, कमी पिलू नका.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाचा टांगा पलटी होईल?
शिरूर लोक मतदारसंघामध्ये तुम्हाला सांगतो, भाजपचा असू किंवा शिंदे गटांचा असू किंवा दादांचा असू, यांचा टांगा पलटी होणार. हा जनतेचा आवाज आहे, हा माझा एकट्याचा नाही तर तळागाळाच्या गोरगरिबांचा आवाज आहे. हे फक्त दिखाव माल फसाव धंदे नाही, हा शोषण खंडीभर काम एकही नाही. हे असं सेनेचं काम नव्हतं. हिंदू हिंदू हृदय सम्राटांनी आम्हाला घडवलंय अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी. हा आमच्यावर अन्याय झाला, भारत महाराष्ट्राच्या जनतेवर अन्याय झालाय आणि त्याच्यासाठी सैनिक पेटून उठलेले आहे. आम्ही कोणाला घाबरत नाही, आम्ही कोणचे दत्तक घेऊन मांडीवर आम्ही मर्द आहे. आम्ही स्वतः तयार केलेली फौज आहे, ही छत्रपतींची फौज आहे. आलं लक्षात? आम्ही मर्द आहे आणि आम्ही लोकांची पोरं घेऊन मोठे झालेलो नाही दत्तक, आमचीच पोरं आमच्याकडे भरपूर आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीला तुम्ही प्रचार काय केला? कोणाला विजय करा म्हणाले?
आम्ही ते विजय केला, आम्ही आम्ही म्हणलो ना, आज जे जे मिंदे गटात गेले त्यांचा त्यांना विजय करा बोलले, शिवाजीदादा आढळराव पाटलांना विजय करा म्हणून तळमळीने काम केलं त्यांच्यासाठी भरपूर, एकदा नाही एक निष्ठ.
कोणाला विजय करा म्हणाले? कोणाला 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 काय म्हणले होते?
ज्या वेळ ऐका ऐका, आढळराव ज्यावेळेस पक्षात आले ना त्यावेळेस मंचरमध्ये पहिली सभा झाली ना आणि बाळासाहेबांची सभा चाकणला झाली, त्याची विजय झाले ते.
आढळरावांनी काय गद्दारी केली?
आलं लक्षात? ते स्वतःच्या मतावर विजय नाही झाले, शिवसेनेच्या मतावर विजय झालेले आहेत.
आढळरावांनी काय गद्दारी केली? शिवसेनेने त्यांना पक्षातून काढून टाकलं होतं.
नाही, पक्षांनी काढलेलं नाही. एक एक लक्षात ठेवा, थोडेसे आतून पक्षाला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय पक्ष इतका मोठा निर्णय घेणार नाही. त्या सामान्य कार्यकर्ता कसा बोलत? आतून काय चाललं होतं तुमचं मिंदे गटाला भेटून काहीतरी चालली चर्चा, आणि सामान्य कार्यकर्ता कसा त्या
आतून काय चाललं होतं तुमच्या कानावर काय?
आमच्या कानावर जे होतं आतून एक आणि बाहेरून एक, इकडे जायचं आणि तिकडे भेटी घ्यायचं, इकडे भेटी घ्यायचं आणि तिकडे जायचं, म्हणजे नक्की दोन्ही हात होता का, दोन्ही हात दगडावर ठेवून काम चाललं होतं, तेव्हा एक हात त्यांचा काढून टाकला आम्ही.
तुमची लोकप्रियता आजही टिकून आहे.
जे जे असेल त्यांनी विकास केला. आता लोकप्रियता टिकून आहे का नाही ते उतरले आखाड्यात तर कळल त्यांची लोकप्रियता काय किती टिकून येते.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.